Acharya dairy फार्मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, राम राम. मी किरण आचार्य, ACHARYA DAIRY FARM. आज आपण देशाची कीर्ती ही संपूर्ण जगामध्ये ज्यांनी पोचवली आपल्या dairy farming क्षेत्रामध्ये आणि पूर्ण देशाचा केंद्रबिंदू असणाऱ्या कुरुक्षेत्र शेजारील सोनारिया गावात आपण आत्ता आहोत. आपल्यासोबत ज्यांनी मुर्रा क्षेत्राची उंची आणि मुर्रा या ब्रीडिंगची उंची संपूर्ण जगभर ज्याच्या कीर्तीची पताका उभी केली असे आपल्यासोबत आहेत करमवीर सर. आणि ज्यांनी तयार केलेल्या बुलचे आपल्याला कीर्तिमान असे रिझल्ट हे संपूर्ण देशाने बघितलेले आहेत की ज्याच्यामध्ये योगराज असेल, दानवीर असेल, शूरवीर असेल, त्यानंतर आपला युवराज असेल, ह्या सगळ्या बुलचे सर्वे सर्वा आणि ज्यांनी ह्यांना जन्माला घातलं असे करमवीर सिंग सर जी आपल्या बरोबर आहेत. सर, आपका बहुत बहुत हम लोग स्वागत करते हैं. ये वीडियो के माध्यम से हम लोग पूरे देश में आज ब्रीडिंग के क्षेत्र में जो काम होना चाहिए और seman के ऊपर ब्रीडिंग पे क्यों काम होना चाहिए, सर जी हमारे किसान भाइयों को पूरे देश के आप जानकारी जरूर दीजिए सर.
मेरा नाम karamveersingh है और मेरा सभी किसान भाइयों को जो डेयरी के साथ प्यार रखते हैं या कोई कारोबार अपना धंधा चलाना चाहते हैं तो सभी को मेरा राम राम, नमस्कार, सत श्री अकाल। और मैं एक चीज़ आप सभी किसान भाइयों को बताना चाहता हूँ कि मैंने इस फील्ड में 30 साल लगे हो गए और मैंने जो भी बुल तैयार किया अपने घर पे तैयार किया, कहीं से परचेज नहीं किया। जिसकी माँ, दादी, बापू सब कुछ मेरे पास हैं। और ये जो मेरा बुल है इसका नाम सूरवीर है और इसकी माँ का दूध 26 किलो 400 ग्राम, ये 4-5 बार में रिकॉर्ड हुई है haryana स्टेट में, HLDV में। और इसका जो फादर है वो योगराज है, जिसकी कटिया 8 या 10 लीटर वाली पे भी मैं एक गारंटी से उसका मतलब जो seman बेचता हूँ योगराज का, तो वो उसकी कटिया 14 से लेके फर्स्ट टाइम में 19 लीटर तक दूध देती है। और सेकंड थर्ड टाइम में जो अच्छी भैंसें हैं 20, 18-20 लीटर की, वो 25-26 लीटर तक दूध देती हैं।
बराबर,
तो मैंने अपने घर पे ही रह के बहुत खर्चा किया, बहुत मेहनत की। मैंने अपने बच्चों और घर वालों में टाइम बहुत कम लगाया, जितना टाइम मैंने अपने फार्म पे लगाया। तो मैं अब भी 12-14 घंटे फार्म पे रहता हूँ। इनकी देखभाल मैं अपने से कराता हूँ इनकी। और मेरा सभी किसान भाइयों से यही अपील है, इंसानियत में भी आता है भी 10 बच्चे मत पैदा करो, एक कर लो वो ढंग का कर लो, ठीक है।
बराबर बराबर
इसीलिए मैंने अब ये मेरे पास 6 बुल हैं, योगराज, युवराज, बिरला, चांदवीर, सूरवीर और बोला। तो सबकी माताएं जितने भी बुला मेरे पास हैं और फादर भी मेरे पास है। मैंने ज़्यादा ना करके प्रॉफिट का काम अब तक नहीं किया। मेरी यही कोशिश थी भी किसानों तक अच्छी ब्रीड का seman पहुंचे।
बराबर.
तो मेरा यही कहने का मतलब है, हर किसान अच्छी भैंस नहीं खरीद सकता। अच्छी भैंस की कीमत लगभग 3 से लेके 10 लाख रुपए तक है। हर किसान का बजट नहीं होता।
बराबर.
और नॉर्मल भैंस में भी इनका seman यूज कर सकते हैं और 2 या 3 पीढ़ी में लगभग उसमें पूरा सुधार आ जाएगा और वो भी अपने घर पे ब्रीड तैयार कर सकते हैं।
मित्रांनो, सरांचं जे 30 वर्षाचा जो अनुभव आणि त्यांच्या कामाची जी पावती संपूर्ण देशाने दिलेली आहे, ती पावती म्हणजे मुर्रा या ब्रीडचा संपूर्ण जगामध्ये झालेलं नावाचं जे एक विस्तार, मुर्रा या प्रजातीचा विस्तार की ज्यांच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये घडला आणि गेली 30 वर्ष अथक परिश्रम घेऊन, म्हणजे सरांच्या बोलण्यामध्ये आपल्याला एवढं सुद्धा जाणवलं की सरांनी हे सुद्धा आपल्याशी शेअर केलं की मी माझ्या घरच्यांना वेळ कमी दिला माझ्या आयुष्यातला, पण ह्यांची सेवा करण्यामध्ये माझं आयुष्य हे पुढं चाललंय. मित्रांनो, एक शेतकरी ज्या वेळेस आयुष्यातली 30-30 वर्ष एका ब्रीड डेव्हलपमेंटच्या कामामध्ये देत असतो, त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे मंडळी. आज dairy farming क्षेत्रामध्ये संपूर्ण देशाचे आपले मार्गदर्शक आहेत ते, की ज्यांचा आयुष्याचा 2.5 ते 3 तपाचा अनुभव, मी तप म्हणतोय मंडळी, वर्ष नाही म्हणत, तप म्हणतोय. 12 वर्षाचं एक तप असतं मंडळी. जर आपल्याला एवढा अनुभव आणि एवढ्या कष्टाचं परिश्रमाचं फळ जर का समोर आपल्या समोर उभं आहे, तर मंडळी आपण नक्की ह्या मार्गदर्शनाचा, त्यांनी दिलेल्या आपल्याला सूचनेचा आणि त्यांनी दाखवलेल्या दिशेचा आपण योग्यरित्या विचार करून नक्की आपण पुढे गेलं पाहिजे मंडळी. आज जो आपल्या पाठीमागे शूरवीर जो बुल दिसतोय मंडळी, ह्या बुलवर काम करत असताना मंडळी याच्या 3 पिढ्या ह्याचे आई वडील, ह्याचे आजी आजोबा त्यांच्यापासून कामाला सुरुवात झालेली जी आहे त्याचं फळ म्हणजे आपल्याला नातवाच्या स्वरूपात दिसायला लागलेलं आहे मंडळी. हे स्वरूप दिसायला त्याला दिले जाणारे आयुष्य झिजवलेलं जे आहे त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे मंडळी. सरांनी आपल्याला ज्या प्रकारे ते आपल्याशी चर्चा करतात, ते ज्या प्रकारे आपल्याला ते मार्गदर्शन करतात, ह्याच्यावरनं आपल्याला एक जाणवतं मंडळी की आपण कमीत कमी दूध देणाऱ्या मशीनवर सुद्धा चांगल्यातल्या चांगल्या बुलचं seman वापरून आपण ती ब्रीड चांगली तयार करू शकतो मंडळी. आपण विचार करायला पाहिजे की नक्की आपल्याला आपला व्यवसाय कोणत्या दिशेला घेऊन जायचा आहे. ह्याच्यावरनं आपण एका कन्क्लुजनला, एका मध्यावर येऊन थांबून त्याच्यावर विचार करून मग पुढे गेलं पाहिजे मंडळी. जर ह्यांच्यासारखी ऋषितुल्य व्यक्ती, ह्यांच्यासारखी आपल्या देशाचे पूर्ण, ज्यांनी या देशाला एक dairy farming व्यवसायाला दिशा दाखवण्याचं काम ज्यांनी केलं, अशा व्यक्तींसोबत आज आपण जी चर्चा करतोय, या चर्चेतून मला नक्की आशा आहे मंडळी की आपल्या महाराष्ट्रात किंवा संपूर्ण देशात जे हा व्हिडिओ शेतकरी बंधू, शेतकरी मित्र माझे जे बघतात आहेत, ते नक्कीच याच्यातून काहीतरी सार किंवा ह्याच्यातून नक्की काहीतरी बोध घेऊन आपल्याला नक्की पुढची वाटचाल करतील. मला खूप त्याबद्दल आशा आहे. सर, आपने इस विषय में 30 साल से जो योगदान दिया है, यानी कि इनकी दादाजी, इनकी दादी, इनके माता पिता से लेके आज पोतों का जो हमें फल आज हमारे आंखों के सामने दिख रहा है, ये दिखते टाइम इसके ऊपर का जो परिश्रम है, यही परिश्रम किसान भाइयों ने किस तरह से लेना चाहिए, आप उनको कैसे दिशा दिखाएंगे सर?
परिश्रम तो यही बात है भाई, किसान इसको लगन से करें, मन से, एक एम लेके इसको काम करें। ये नहीं भाई मैंने भैंस बांध ली, seman लगा लिया, उसकी देखभाल नहीं करनी, उसके बारे में ये सोचना नहीं भाई ये किस माँ का है, किस बाप का है, इसकी प्रोजनी क्या है। तो मेरे को भी लोगों ने बहुत कुछ बोला, यार तूने ये क्या काम किया, बहुत मेहनत का काम है। तो मैंने अपने मन में ये एम बना लिया था कि जो काम करेंगे अच्छा करेंगे, ठीक है, ब्रीड के ऊपर काम करेंगे। अब मेरा एक ही फोकस है, और किसानों से भी अब एक चीज़ का एम लेके चलें भी मैंने ये काम करना है, उसमें 2 साल लगे, 10 साल लगे, इसका रिजल्ट थोड़ा लगता है, मतलब टाइम लगता है।
टाइम लगता है सर.
एकदम ये मत सोचो भी एक seman लगवा लिया मेरा उसी से सारा कुछ हो जाएगा। बाकी मेरा कहने का मतलब यही है भी ज़्यादा ना पाल करके कम जानवर रख लो तो अच्छे रखो, खर्चा कम होगा, चारा कम लगेगा, दाना कम लगेगा, मेहनत कम लगेगी और उसका प्रॉफिट ज़्यादा मिलेगा, टाइम कम लगेगा अपना।
बराबर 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 बराबर
अपनी खेती बाड़ी एग्रीकल्चर के साथ भी किसान इस अपने धंधे को चला सकता है।
बराबर
2 घंटा सवेरे लगाओ, 1-2 घंटा शाम को लगाओ, दिन में अपना खेत का काम करो, कोई धंधा करो, और ये एक नगद की आमदन है।
बराबर बराबर,
सवेरे बेचो सवेरे पैसे, शाम को बेचो शाम को।
एकदम बराबर सर,
खेती एक ऐसी चीज़ है कि आज के टाइम में 6 महीने में उसकी फसल आती है, जैसे गन्ने का वो 1 साल में आती है, बीच में सारा खर्चा किसान कहाँ से करेगा?
बराबर बराबर बराबर
अगर उसके घर 2-4 अच्छे जानवर होंगे, उनका दूध बेच के वो अपना खर्चा अपने बच्चों का बड़े आराम से निकाल सकता निकालेगा तभी जो अच्छी ब्रीड की भैंसें होंगी, गायें होंगी अच्छी ब्रीड की।
बराबर बराबर
अगर उसने दिया दूध ही 2, 4, 5 लीटर, तो क्या वो अपना खर्चा निकालेगी, क्या वो किसान का निकालेगी?
बराबर
तो यही है भाई, अच्छी ब्रीड पे ही ध्यान दें, अच्छे बुलों का seman यूज करें, ठीक है। अब ये मेरा बुल है, इसकी माँ मेरे पास थी,
बराबर
ठीक है, इसका फादर मेरे पास है, इसका फादर का फादर था वो रोहतक था, डॉक्टर दलेल सिंह हुए करांदे, उसके पास वो था बुल, उसका बच्चा मैं योगराज लेके आया, ठीक है।
बराबर, वाह, यस, योगराज,
मतलब एक किस्म से आज इनकी प्रोजनी आगे से आगे मतलब बढ़िया करने की कोशिश की मैंने, किसी की सुनी नहीं, दुनिया ने पता नहीं क्या क्या बोला, ये ऐसा है ये वैसा है।
बराबर बराबर,
अपन मन से लगे रहे तो इसका फल अपने को मिला।
बराबर,
और किसानों को भी यही कहते हैं भी जो भी काम करना उसको मन से अच्छी ब्रीड, 10-20 मत बांधो, 2-2 3-3 4-4 लीटर की 2 अच्छी बांध लें,
बराबर बराबर,
उसमें आमदन भी ज़्यादा होगा, टाइम भी कम लगेगा, खर्चा भी कम होगा।
खर्चा भी कम हो जाए, बराबर। मित्रांनो, ज्या वेळेस आपण एखादा व्यवसाय करतोय, नेहमी आपण आचार्य डेअरी फार्मच्या लेक्चर्सच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, गोवा असेल, ह्या शेतकऱ्यांबरोबर ज्या वेळेस आपल्या इथे लेक्चर्समध्ये चर्चा करत असतो, नेहमी आपली त्या लेक्चरच्या माध्यमातून चर्चा हीच होत असती की आपण थोडं काम करा, पण ते इतकं चांगलं करा की त्याच्यातून मला चांगलं उत्पन्न मिळावं. मी 10 म्हशी, 20 म्हशी, 50 म्हशी, 100 म्हशी सांभाळण्यापेक्षा मी तिथे 10च म्हशी सांभाळेल, 5च सांभाळेल, 4च सांभाळेल, पण त्या 4 म्हशी मी अशा सांभाळेल की 10 म्हशींचं दूध त्या 4 म्हशींनी मला द्यावं. माझे कष्ट त्याच्यातून कमी होतील, त्याला लागणारे परिश्रम जे आहेत मंडळी, त्याला दिला जाणारा जो वेळ आहे तो माझा कमीत कमी सेव्हिंग होईल आणि त्याच्यावर होणारा माझा जो खर्च आहे तो सुद्धा कमी होईल. या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करत असताना मंडळी आपल्याला एक जाणवतं, ह्याच्यासाठी आपला जो बेस आहे की ज्याच्यावर आपल्याला आपल्या व्यवसायाची बिल्डिंग बांधायची आहे, त्याचा जो पाया आहे तो पहिला स्ट्रॉंग पाहिजे. आणि तो पाया त्याच दिवशी स्ट्रॉंग होईल ज्या वेळेस माझ्याकडे चांगल्यातल्या चांगल्या ब्रीडचं तिथे प्रजाती उभी असेल, चांगल्यातल्या चांगल्या सीमनच्या म्हशी माझ्याकडे उभ्या असतील, त्याच वेळेस मला चांगल्यातलं चांगलं दूध मिळणार आहे. मंडळी, या सर्व गोष्टींचा आपण बारीक विचार करावा आणि ह्याच्यातून आपण एक कन्क्लुजन असं काढू शकतो की ह्या व्यवसायामध्ये पहिली गोष्ट म्हणजे आपलं ध्येय, ध्येयाला बरोबर आपल्याला दिला जाणारा जो परिश्रमाचा वेळ आहे तो अत्यंत मौल्यवान आहे. मंडळी, जर सरांनी त्यांच्या आयुष्यातला 30 वर्षाचा कालावधी जर या ब्रीड डेव्हलपमेंटमध्ये घालवल्यात तर आपण विचार करा मंडळी की या ज्ञानाचा, त्यांनी केलेल्या परिश्रमाचा आपण कशा पद्धतीने उपयोग करून आपला व्यवसाय डेव्हलप केला पाहिजे. मंडळी, ह्या सर्व गोष्टींचा आपण नक्कीच विचार कराल, नक्कीच ह्याच्यातून आपल्याला पुढे जायला एक दिशा नक्की मिळेल. ह्याचा आपण विचार करून नक्की आपण पुढे जाऊया आणि आपलं गाव, आपला राज्य आणि आपला देश हे आपल्याला dairy farming क्षेत्रामध्ये आपण उत्तरोत्तर प्रगती करत जाऊया. धन्यवाद मंडळी, धन्यवाद सर.
ACHARYA DAIRY FARMला subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.